गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दररोज आपण सुरुवात गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा या श्लोकाने करतो. तुम्हाला सांगतो, हजारो लाखो लोक हा श्लोक म्हणत असतील, पण हा श्लोक म्हणणं वेगळं आणि या श्लोकाचा अनुभव घेणं वेगळं, या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. खरोखर माझ्या जीवनात सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज हेच ब्रह्मा विष्णू आणि महेश त्रिगुणात त्रिगुणात्मक त्रिगुणातीत गुरुदेव दत्त रूपाने माझ्या जीवनात माझ्या जन्मापासून होते, माझ्या बालपणापासून होते. पण त्यांचा अस्तित्वाचा अनुभव प्रत्यक्ष ते गुरु आहेत, तेच ब्रह्मा, तेच विष्णू आणि तेच शिवशंभो महेश्वर आहेत. या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव आला पाहिजे. जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत नुसतं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा हे म्हणण्याला काहीही अर्थ नाही. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही, प्रत्यक्ष अनुभव आला पाहिजे. माझे सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज खरोखर त्रिगुणातीत शक्ती आहेत की नाही आहेत, आणि हे आपण चेक करून बघितलं पाहिजे. हे चेक करून बघण्यासाठी आपण पहिले सद्गुरूने दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी सांगितलेल्या वचनांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. एक सांगतो, मी सायन्सचा विद्यार्थी आहे, मी सायन्सचा विद्यार्थी आहे. आधी केले आणि मग सांगितले. जोपर्यंत मी करून मला त्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत मला हे दुसरं कुणालाही सांगण्याचा अधिकार नाही, असं मला वाटतं, असं मला वाटतं. माझ्या सद्गुरूंच्या वचनांवर अगदी पहिल्या दिवशी माझा विश्वास होता का? अगदी इमानदारीने मी कबूल करतो तर नाही. पण करून बघायला काय हरकत आहे, हीच माझी सुरुवात होती. आणि ह्या सुरुवातीने मी एक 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 पायऱ्या पुढे चढत गेलो, चालत गेलो. पण दोन हजार वीस मध्ये दोन हजार वीस मध्ये जेव्हा सद्गुरू सच्चिदानंद स्वामीजींनी मला प्रत्यक्ष सर्वात पहिले तर त्यांनी मला उपकृत केलं अखंड नामस्मरण करण्याच्या ज्ञानाने. अखंड नामस्मरण मी करत होतो की नव्हतो, किती वेळा करत होतो, किती वेळ करत होतो, किती तितिक्षेने करत होतो, किती आत्मीयतेने करत होतो, हे त्याचं त्याला माहिती, हे त्याचं त्याला माहिती आणि हे माझं मला माहिती. जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे. अगदी तसंच माझ्या मी या साधना मार्गावर चालतोय की नाही चालते हे पण मला कळत नव्हतं, कारण तो साधनेच्या मार्गातही प्रत्येक क्षणाला माझ्या सोबत होता आणि तो माझ्या सोबत आहे. हात धरून या साधना मार्गावर मला चालायला तो प्रवृत्त करतो. अनेक वेळा मी पडलो असेल, अनेक वेळा मी ठेचकाळलो असेल, अनेक वेळा मला अनेक वेळा मला जखमा झाल्या असतील, मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक या चैतन्याच्या मार्गावर चालताना. पण एक सांगतो, प्रत्येक वेळी माझे सद्गुरू माझ्या सोबत आहेत. प्रत्येक वेळी, प्रत्येक ठिकाणी माझे सद्गुरू माझ्या सोबत आहेत. आणि त्यांनी अखंड नामस्मरण आणि दोन हजार वीस मध्ये ब्रह्मक्रिया, या ब्रह्मक्रियेचा बूस्टर जोडल्यामुळे या साधना मार्गावर मला माझं माझंच जाणवायला लागलं की यस, आता माझ्या जीवनाचं अंतिम लक्ष फक्त एकच आहे. The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. हे हे माझ्याच सद्गुरूंनी वेगळ्या शब्दात सांगितलं होतं आणि ते शब्द होते, मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. पण माझ्या सद्गुरूने जेव्हा हा अभंग मला सांगितला तेव्हा माझा विश्वास बसला का? नाही. जेव्हा मी त्याची शास्त्र प्रचिती घेतली, शास्त्र प्रचिती म्हणजे काय? शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि आपण असंच असंही मॉडर्न शास्त्र वाचतो. मॉडर्न शास्त्र काय आहे? आपलंच सनातन ज्ञान ज्याला मॉडर्न रूपात प्रेझेंट केलं गेलं. आणि मग मला लक्षात आलं, जेव्हा हे वाक्य माझ्या वाचण्यात लक्षात आलं काय की the only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. अरे हेच तर माझे सद्गुरू सांगत होते. याला म्हणतात आत्मप्रचिती, याला म्हणतात आत्मप्रचिती, गुरुप्रचिती, शास्त्र प्रचिती आणि मग आत्मप्रचिती. आणि मग ह्या गोष्टीचा अनुभव, ह्या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव येतो तेव्हा आपला विश्वास दृढ होतो. आणि ही प्रोसेस आहे. या प्रोसेस मध्ये मधून जाण्यासाठी पहिले आपण सद्गुरूंच्या वचनांवर विश्वास ठेवला पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे आणि ते सांगतात त्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जेही हवं, भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात आनंद देण्याचं सामर्थ्य या साधनेमध्ये आहे. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे, हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. सायंटिफिकली जर आपण विचार केला तर ऊर्जा आणि टाइम, बस या दोन गोष्टी तुमच्या जवळ आहेत. एका विशिष्ट कालखंडात तुम्ही जन्माला आलेला आहात. तुम्ही काही सोळाव्या शतकात जन्माला आलेला नाही, तुम्ही एकविसाव्या शतकात जन्माला आलेला आहात. आणि ह्या कालखंड म्हणजे साधारण शंभर वर्ष.
तोपर्यंतच ही ऊर्जा आत्मरूपाने तुमच्या सोबत असते. आणि एकदा का टाइम संपला किंवा ती ऊर्जा क्षीण झाली, एखादा म्हातारा माणूस एकदम म्हातारा शंभर वर्ष आयुष्य होऊन गेलं आणि त्याला आपण बघतो त्याला आपण बघतो की त्याच्याकडनं हलवलं जात नाही, हात थरथर करतात, म्हणजे काय, त्याची ऊर्जा क्षीण झालेली आहे. ऊर्जा क्षीण झालेली आहे, टाइम अजून शिल्लक झाले, टाइम अजून शिल्लक आहे. जेव्हा टाइम संपला, ऊर्जा पण संपली की आपण म्हणतो तो गेला. हे नीट सायंटिफिकली आपण समजून घेतलं पाहिजे. पण तेच सायन्स काय सांगतं? ऊर्जा अक्षयतेचा नियम, energy cannot be created and energy cannot be destroyed. One form of energy can be converted into the other form, but the total energy in the universe remains constant. हा ऊर्जा अक्षयतेचा नियम आपल्याला भौतिक शास्त्रात शिकायला मिळतो. आणि ही ऊर्जा मग गेली कुठे, आली कुठून होती, आली कशा करता होती, या प्रश्नांचा शोध घेणं म्हणजेच साधना, सेवा, सत्संग आणि हा आपला चैतन्याचा मार्ग. मी या साधना मार्गावर स्वतःला लॉक लावून टाकलं. पहिलं लॉक माझं की ही साधना माझी जगाकरता नाहीये, ही साधना माझी स्वतःच्या आत्मोन्नतीसाठी आहे. माझ्या सद्गुरूने मला जे सांगितलं त्याच्यावर मी इमानदारीने प्रयत्न करत आहे, त्याचा मला अनुभव येत आहे. पण माझ्या सद्गुरूने मला हे पण सांगितलं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जन. मग मी सांगायला सुरुवात केली, कोण ऐकतंय? कोणी ऐकत नाहीये, कोणाला ऐकायची आवश्यकता पण नाही. कारण कसं वेड लागलंय जगाला आणि देव म्हणती भलत्याला, भलत्यालाच देव म्हणतात. खरा आत्मदेव, खरा आत्मा राम जाणून घेण्याची इच्छा कुणाची आहे? लिटरली लिटरली कुणाचीही नाही. आणि मग माझ्या लक्षात आलं, मग माझ्या लक्षात आलं की सांगून उपयोग नाही. आणि म्हणून मी इथं कुणालाही बोलवत नाही, कुणालाही बोलवत नाही. ज्याला यायचं त्याने या, ज्याला नाही यायचं त्याने नका येऊ. हा माझा वैयक्तिक विषय आहे. मी इथं साधना करतो. साधना, सेवा, सत्संगाच्या माध्यमातून मला जे हवं ते मला सगळं प्राप्त होतं. हा माझा अनुभव आहे. पण सगळ्यांना सांगून हे पटतं का? मुळीच नाही. मी एक गोष्ट काल फेसबुकला बघितली, व्हिडिओ बघितला, सुंदर होती आणि ती गोष्ट मला अतिशय परफेक्ट कोरिलेट झाली. मी स्वतःला हे ज्ञान कुणाला देण्याच्या फंदात पडत नाही. ज्याला पाहिजे असेल त्याने घ्या बाबा. जशी नदी वाहते तसं त्या नदीतून कोणी वाघ आला तर पाणी पिऊन गेला, कोणी ससा आला तर पाणी पिऊन गेला, हरिण आला तर पाणी पिऊन गेला. त्याच्याने त्या नदीला किंवा त्या झऱ्याला फरक पडत नाही. अगदी तसंच माझी ही अवस्था त्या झऱ्यासारखी आहे. कोणी या, या रे या रे लहान थोर देतो मोलावीन साऱ्या वस्तू. ज्याला ज्याचं जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तो करून घेईल. हा माझा भाव आहे. आणि त्याचबरोबर माझा हा पण भाव दृढ आहे की मी कोणाचा गुरु नाही, कोणी माझा शिष्य नाही, पण मी माझ्या सद्गुरूचा एक इमानदार शिष्य आहे. बस, इमानदारीने सद्गुरूने दाखवलेल्या रस्त्यावर मी शेवटच्या श्वासापर्यंत चालत राहणार. ही शपथ आहे माझी स्वतःची स्वतःशीच, मला कुणाशी काहीही घेणं देणं नाही. कालची गोष्ट अशी होती, जसं आपलं हे जागृती अभियान आहे, मला मी ज्यावेळेस डोळे उघडून बघतो त्यावेळेस समाजाला समाजाला काही घेणं देणं नाहीये, काही घेणं देणं नाही. अरे सगळं तुम्हाला भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता, आध्यात्मिक जीवनात अखंड आनंद प्राप्त करून देण्याची साधना आहे. पाहिजे का तुला? नाही, कोणाला नकोय, कोणालाच नकोय. कारण काय, ते त्यांचे त्यांचे दाणे वेचण्यात गुंग आहेत, त्यांचे त्यांचे कोंबड्यांसारखे. कोंबड्या माहिती आहेत ना, कोंबड्या कशा त्या गावठी कोंबड्या फिरत राहतात इकडे तिकडे, त्यांना काही घेणं देणं नसतं. दाणे मिळाले तर मिळाले, नाही तर किडे मिळाले तर किडे खात बसतात. असे असा हा मला समाज दिसतो. कारण हा ही रत्नांची खाण आहे, ही सोन्याची खाण आहे, पण या रत्नांच्या आणि सोन्याच्या खाणीकडे कोणाचं लक्षच नाही. कारण लोकांना झोपून राहण्यातच मज्जा वाटते, कुणालाही जागृत व्हायचं नाही. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. यालाच म्हणतात जागृती. अरे हे शरीर म्हणजे मी नाही, शरीर आणि मनाच्या पलीकडे जे शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे ते माझं खरं स्वरूप आहे. आणि हे जो जाणतो तो ज्ञानी. पण इथं ज्ञान कुणाला पाहिजे, इथं ज्ञानी कुणाला व्हायचंय, कुणाला काही पडलं नाही. कोंबड्यांसारखे दाणे वेचतायत आणि किडे खातायत. नव्याण्णव टक्के या समाजातले लोक काय खातायत? कोंबड्यांसारखे दाणे विकताय वेचतायत आणि किडे खातायत. असंच असंच एक पर्वत होता मोठा जंगल, आणि त्या पर्वताच्या शिखरावर पर्वताच्या शिखरावर एक झाड होतं. त्या झाडात गरुडाने अंडी घातलेले होते, गरुडा गरुडाचे अंडे होते. आणि तो जो सुळका होता त्याच सुळकाच्या खाली गावठी कोंबड्या असतात, गावठी जंगली कोंबड्या. त्या जंगली कोंबड्यांच्या एका कपारीमध्ये एका कपारीमध्ये थोडस असं घरट्यासारखं करून एका कोंबडीने अंडे घातलेले होते. त्या कपारीच्या बरंच खाली बरंच खाली एके दिवशी जोरात वारा आला आणि त्या वाऱ्याच्या हेलकाव्यामध्ये त्या गरुडाच्या अनेक दहा बारा अंड्यांपैकी एक अंड खाली घरंगळून पडलं आणि ते काय दैवयोग म्हणावा, ते बरोबर त्या कोंबडीच्या घरट्याच्या जवळ पडलं. आता कोंबडीच ती, तिला कुठे एवढी विशेष अक्कल, तिला वाटलं आपलं अंड एवढ्या लांब, पण हे अंड जरा वेगळं दिसतंय. पण तिला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तिने ते अंड तिच्या इतर अंड्यांमध्ये टाकलं, इतर अंड्यांमध्ये टाकलं. अंड जरा मोठं होतं, पण एवढं डोकं कोंबडी कुठे चालवणार. तिने त्या अंड्याला आईच्या मायेने उबवायला सुरुवात केली. थोडे दिवस गेलेत आणि त्याच्यातून बारीक बारीक पिल्ले बाहेर आलेत. गरुडाच्या अंड्यातून पिल्लू बाहेर यायला थोडा जास्त वेळ लागला, पण त्याच्यातून पण पिल्लू बाहेर आलं. ते ज्युनियर होतं सगळ्यांना, वयाने ते ज्युनियर होतं, आणि ते बाकीचे जे चुजे होते, बाकीचे पिल्ले कोंबडीचे, ते त्याला सिनियर होते. आता हे पिल्ल बाहेर आलं, याला वाट त्या पिल्ल्याला वाटलं आणि या कोंबडीला पण वाटलं की आपलंच पिल्लू आहे. ते त्या कोंबडीच्या मागे फिरायला लागलं हळूहळू. त्याचे पंख जरा मजबूत होते, त्याची चोच पोलादासारखी मजबूत होती. त्याला त्यालाही काही ॲबनॉर्मल वाटलं नाही आणि त्या कोंबडीलाही काही ॲबनॉर्मल वाटलं नाही. त्या कोंबड्यांच्या कळपामध्ये ते दुड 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 इकडे इकडे फिरायचं, कोंबड्यांसारखं दाणे वेचायचं, तसंच किडे मुंग्या वगैरे काहीतरी खायचं आणि त्याच्यातच त्याचा टाइमपास चालू होता. एके दिवशी त्याला एक घार दिसली. वर बघितल्यानंतर ती घार अशी स्थिर उडत होती. त्याला आश्चर्य वाटलं की यार कसं काय असं इतकं छान मस्त आकाशात कसं उंच उडता येत असेल. आणि त्याने उडण्याचा प्रयत्न केला तर ते कोंबडीच्या पिल्ल्यासारखं खुडखुड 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 करून येतं, एवढं उडलं. त्याच्या आईने विचारलं, अरे काय करतोयस? त्या त्याच्यासारखं मला उडायचंय. अरे वेडायस का तू, आपण कोंबड्या आहोत, आपण कोंबड्या आहोत, आपल्याला एवढा उंच उडता येत नाही, आणि एवढा उंच उडायला जाशील तर पडशील आणि मरशील, तसं काही करू नकोस. आपल्या आपल्या इथले दाणे वेच आणि आपल्या आपल्या इथले किड्या खा, बस. त्या कोंबडीने त्याला तसंच सांगितलं. आणि बाकीचे जे त्याचे सिनियर पिल्ले, त्याचे भाऊ होते, कोंबडे रूपाने भाऊ, ते पण म्हणे, ए जरा शहाणाच दिसतो बरं का, <laughs> येडापणा करू नको, चुपचाप वर वर उडायला जाशील आणि पडशील खाली. आपण आपलं आपलं किडा किडे खावे, दाणे वेचावे, आपण कोंबड्या आहोत, असं सगळ्यांनी सांगितलं. आणि ते कोंबड्यांसारखंच राहायला लागलं. दिवस गेलेत, दिवसा मागून दिवस गेलेत. आता त्या कोंबड्या पण सिनियर होऊन गेलेत, जो तो ज्याच्या त्याच्या, आणि याला स्वतःला असा फील करायला लागला की एक म्हातारी कोंबडीच आहे मी, एक म्हातारी कोंबडीच आहे. पण मधून मधून त्याला जाणीव व्हायची की उंच आकाशात भरारी घ्यावी, उंच आकाशात भरारी घ्यावी. हे माझे एवढे पंख आहेत पण काय नीट ते चालवता पण येत नाहीत, त्याच्याने नीट चालता पण येत नाही, पसरवायला गेलं तर इतरांना त्रास होतो, या झाडात अडकून जातं. त्याला नीट कळतच नव्हतं की काय आहे. आणि अशा परिस्थितीत एके दिवशी एका एका म्हाताऱ्या गरुडाने म्हाताऱ्या गरुडाचं या कोंबड्यांच्या कळपाकडे लक्ष गेलं. त्या म्हाताऱ्या गरुडाने बघितलं की अरे हा एक गरुड या कोंबड्यांमध्ये काय करतोय.
हा एक गरुड पक्षी या कोंबड्यांमध्ये काय करतोय? त्याने त्या तिथं जवळ गेला आणि त्याला विचारलं, अरे काय रे, तू कोण आहेस तू? तो म्हणे, मी कोंबडी आहे. अरे तू बघितलं का जरा तुझ्या पंखांकडे बघ, तुझ्या शरीर यष्टीकडे बघ, तू काय कोंबडी आहेस का? नाही बा, मी तर कोंबडीच आहे, मला काय उडता वगैरे येत नाही, मी असंच अशाच पद्धतीने राहतो, मला ही माझी आई आहे. त्यांनी मस्त आईशी त्याच्या इंट्रोडक्शन वगैरे करून दिलं. त्या गरुड म्हाताऱ्या गरुड पक्षाने जास्त विचार न करता त्याला दोघं पंजामध्ये पकडलं आणि एका उंच भरारीने एका डोंगराच्या वर सुळक्यावर घेऊन गेला. घाबरू नकोस, घाबरू नकोस, तू गरुड आहेस, उड चुपचाप. तो इतका घाबरलेला होता तो गरुड पक्षी, छोटा गरुड पक्षी, की नाही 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 मला हे जमणार नाही, मला हे अशक्य वाटतं, नाही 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 मी कोंबडी आहे. त्यांनी एका पंखाचा फटका त्याच्या थोबाडीत दिला. तू कोंबडी नाहीस, तू तू गरुड आहेस, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. हे त्याने त्याला बजावून सांगितलं आणि तिला ढकलून, जसा ढकलला तसा याला वाटलं मी आता मेलो, मी मेलो. जसं जशी हवा कात कानात शिट्ट्या मारायला लागली, त्याला असं वाटलं की आता आपला अंत काळ जवळ आला. आणि त्या गरुड म्हाताऱ्या गरुड पक्षाने त्याला ऑर्डर दिली. त्याने उडण्याचा प्रयत्न केला कोंबडीसारखा, पण कुठे उडता येतंय. त्याने सांगितलं, अरे तू गरुड आहेस, तुझे पंख पसरवून टाक, तुझे पंख पसरवून टाक आणि घाबरू नकोस, तू गरुड आहेस. त्या म्हाताऱ्या गरुडाचे हे शब्द कानात पडल्याबरोबर याने त्याचे पंख पसरवून टाकले. आणि काय आश्चर्य, काय आश्चर्य, जी हवा त्याला शत्रू वाटत होती तीच हवा त्याला उडण्यासाठी मदत करत आहे. आणि तो उंच उंच आकाशात आणि आभाळात भराऱ्या घेतोय. ते खालचं छोटे छोटे झाड, छोटे छोटे झोपड्या आणि ते छोटे छोटे तलाव बघून त्याला आश्चर्य वाटलं. आणि हळूहळू त्याने पंख पसरवलेले पंख हलवायला सुरुवात केली आणि तो उंच आकाशात त्यांनी गगन भरारी घेतली. त्याच्या चोचीतून एक चित्कार निघाला. तो गरुडाचा चित्कार होता आणि तो दुःखाचा नाही, तो आनंदाचा चित्कार होता. त्या आनंदाने त्याने आरोळी ठोकली. त्या गरुड पक्षाने आनंदाने आरोळी ठोकली आणि त्यावेळेस त्याला कळलं, मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. ही जाणीव आपले सद्गुरू आपल्याला करून देतात, आपल्याला या मर्त्य जगातून अमर जगाकडे घेऊन जातात. आणि अशा सद्गुरूच्या चरणांशी आपण लीन राहून त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवून स्वतःचा कॉन्फिडन्स, स्वतःचा पुरुषार्थ, स्वतःचा स्वतःची साधना, सेवा आणि सत्संग म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर चालून जे सद्गुरूंना अपेक्षित आहे, आत्मोन्नतीकडून आत्मप्राप्ती आणि आत्मप्राप्तीतून विश्वशांती. हे विश्वशांतीचं लक्ष, विश्वशांतीचं लक्ष जर आपल्याला गाठायचं असेल तर earth peace through self peace. तुम्हाला स्वतः त्या शांतीचा, तुम्हाला स्वतः त्या आनंदाचा अनुभव घ्यावा लागेल. तुम्हाला तुमच्या पंखांवर विश्वास ठेवून, मनरूपी पंखांवर विश्वास ठेवून तुम्हाला या उंच आभाळात भरारी घ्यायला घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. सद्गुरूने जो दिशा निर्देश दिलेला आहे त्या दिशावर, त्या दिशेने या चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी सतत अभ्यास बनत बनत बन जाय. योग्य वेळ आली की तुम्ही सगळे भरारी घेणार. तुमच्या आयुष्यात दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि परम आनंदाची बरसात व्हावी या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.